हिंदी सिनेमाचा असा काळ जेव्हा नर्गिस, मीनाकुमारी, मधुबाला, नूतन सारख्या अभिनेत्रींचा बोलबाला होता. हिंदी सिनेमात यापैकी एक अभिनेत्री असायचीच आणि या अभिनेत्री त्या चित्रपटात असल्या की चित्रपट हिट समजला जायचा. अर्थात अशामध्ये हिंदी सिनेमात यायचं, आपलं स्वतःचं नाव तयार करायचं आणि त्यातल्या त्यात अशा मातब्बर अभिनेत्रींच्या स्पर्धेत आपलं नाणं खणकवायचं हे एक प्रकारे अशक्य वाटणारीच गोष्ट होती. पण बोल्ड, बिनधास्त, अद्वितीय सौंदर्य लाभलेली आणि अभिनयातून आपल्या कलेची छाप सोडणारी एक अभिनेत्रीनं अशक्य वाटणारं काम करून दाखवलं. त्या अभिनेत्रीचं नाव म्हणजे Mala Sinha. हे नाव हिंदी सिनेमात आलं आणि एक वेगळाच इतिहास रचला गेला. या नावाचे लाखो करोडो चाहते तयार झाले. मालाने त्या काळच्या दिग्गज अभिनेत्रींना टक्कर दिलीच, पण सोबतच त्यांच्या इतकं मानधनही घ्यायला सुरुवात केली. पण या सगळ्यांमध्ये या अभिनेत्रीच्या आयुष्यात अनेक वादळ आली, अनेक संकट आली. कसा होता या अभिनेत्रीचा प्रवास, चित्रपटात कशी आली, लग्नाची नेमकी स्टोरी काय आणि असं काय घडलं होतं ज्यामुळे तिला न्यायालयात वेश्या व्यवसायाची कबुली द्यावी लागली होती, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. 1936 मध्ये कोलकाता राहणाऱ्या कुटुंबात मालाचा जन्म झाला. वडील ईसाई धर्माचे तर आई नेपाळी होती. लहानपणी मालाचे नाव अल्डा होतं, पण शाळेत मुलं चिडवायची म्हणून हे नाव नंतर माला असं करण्यात आलं. लहानपणापासूनच अभिनयाची आणि संगीताची तिला आवड होती. पुढे चालून आकाशवाणीतील गीत गायनाचं तिला काम मिळालं. माला दिसायला अत्यंत सुंदर असल्याने तिचा मित्रपरिवार चित्रपटात जाण्याविषयी तिला कायम सल्ले द्यायचा. त्यानंतर तिनेही प्रयत्न केले आणि सुरुवातीला 1950 मध्ये जय वैष्णोदेवी आणि जय श्रीकृष्णा या बंगाली फिल्ममध्ये तिनं काम केलं. पुढे चालून एका बंगाली सिनेमाच्या शूटिंगसाठी एकदा ती मुंबईत आली. मुंबईत तिची अचानक भेट प्रसिद्ध अभिनेत्री गीता बाली सोबत झाली. गीता बालींना नर्गिस सारखीच वाटली. पुढे चालून गीता बालीनं प्रसिद्ध फिल्म मेकर केदार शर्मा सोबत तिची ओळख करून दिली आणि केदार शर्माने त्यांच्या रंगीन राते नावाच्या सिनेमात मालाला ब्रेक दिला. बंगाली सिनेमे, हिंदी सिनेमे करत असताना आकाशवाणीत काम करणं, तिकडे वेळ देणं अवघड जात होतं, त्यामुळे तिने ते काम सोडलं. हिंदी सिनेमात पूर्ण वेळ काम करत असताना अनेक सिनेमे केले, पण म्हणावं तसं यश तिला मिळत नव्हतं. पण नंतर गुरुदत्त यांनी 1957 मध्ये आपल्या प्यासा नावाच्या सिनेमात मालाला घेतलं आणि त्यानंतर माला सुपरहिट झाली. त्यानंतर 1958ला राज कपूर यांच्या परवरिशमध्ये दमदार अभिनय करताना ती दिसली. त्यानंतर राजेंद्र कुमार सोबत धूल का फूल हा सिनेमा केला, ज्यात यश चोप्रा यांनी दिग्दर्शन केलं. हा चित्रपट इतका हिट झाला की मीना कुमारी, मधुबाला, नूतन, नरगिस, वाहिदा रहमान, आशा पारेख यांच्या बरोबरीने मालालाही मानधन घ्यायला लागल्या. दुनिया ना माने, जालसाज, माया, बेवकूफ नंतर Manoj Kumar सोबत हरियाली और रास्ता हा त्यांचा सिनेमा आला. या चित्रपटाच्या यशाने माला आणखीन जास्त लोकप्रिय झाली. एकंदरीतच आपण त्यांच्या सगळ्या चित्रपटाची यादी जर पाहिली तर तेव्हाचे सुपरस्टार समजल्या जाणाऱ्या जवळपास सगळ्या अभिनेत्यांसोबत माला यांनी काम केलंय. Mala Sinha यांना कंजूस देखील म्हटलं जायचं, कारण त्या स्वतःची सगळी कामं स्वतः करायच्या. त्यांनी कधीही त्यांच्या घरी नोकर चाकर ठेवले नाहीत. Mala Sinha यांनी नेपाळी ॲक्टर चिदंबर प्रसाद लोहानी यांच्याशी लग्न केलं.
त्यांची पहिली भेट 1966 मध्ये माटीघर नावाच्या नेपाळी सिनेमाच्या शूटिंग दरम्यान झाली. त्या सिनेमाच्या सेटवर त्यांची मैत्री झाली आणि नंतर त्यांनी लग्न केलं. घरचे विरोध करतील म्हणून त्यांनी अगोदरच कोर्ट मॅरेज करून घेतलं होतं. त्यानंतर घरच्यांनी परवानगी दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या वडिलांच्या इच्छेनुसार ईसाई धर्माच्या परंपरेने लग्न केलं. नंतर पुन्हा हिंदू पद्धतीने लग्न केलं. याबद्दल असं देखील बोललं जातं की लग्नानंतर चित्रपटात काम करायचं नाही अशी अट चिदंबर प्रसादच्या घरच्यांनी घातली होती आणि ती माला यांनी मान्यही केली होती. पण कामाबद्दलची माला यांची उत्सुकता आणि आपुलकी पाहून त्यांच्या पतीने त्यांना पुन्हा काम करायची परवानगी दिली. माला यांना पुन्हा एकदा चित्रपटात काम करायची संधी मिळाली, पण यासाठी त्यांना मुंबईत एकट्याला राहावं लागलं. त्यांचे पती नेपाळी कलाकार होते, पण सोबतच व्यावसायिक देखील होते. त्यामुळे ते नेपाळमध्ये राहिले आणि माला मात्र भारतात राहिल्या. Mala Sinha यांच्या आयुष्यात अनेक चढउतार आले असले तरी असे काही प्रसंग होते जे मोठ्या प्रमाणात वादाच्या भोवऱ्यात अडकले. त्यामधला पहिला प्रसंग असा की त्यांच्या घरी इन्कम टॅक्स विभागाने छापा टाकला आणि छापामध्ये त्यांच्या घरातल्या बाथरूमच्या भिंतीमध्ये लपवून ठेवलेले 12 लाख रुपये सापडले. अर्थात तेव्हा 12 लाख ही खूप मोठी रक्कम होती. अर्थातच हे प्रकरण कोर्टात गेलं. असं सांगितलं जातं की मालाचे वडील अल्बर्ट यांनी मालाच्या कमाईतून ते पैसे साचवलेले होते, पण ही रक्कम कुठून आणि कशी आली हे न्यायालयाला सांगणं क्रमप्राप्त होतं. जर ते सांगितलं नाही तर ही रक्कम जाणार होती. त्यामुळे वकिलाच्या सल्ल्याने माला यांनी ही सगळी रक्कम वेश्या व्यवसायातून मला मिळाली असं सांगितलं आणि अर्थातच मालाला ज्याची भीती होती तेच घडलं. कारण कधी न पुसणारा डाग मालांच्या प्रतिमेवर लागला. अनेक सिनेमातून त्यांना बाजूला व्हावं लागलं. त्यांच्याबद्दलचा लोकांचा दृष्टिकोन बदलला. एकंदरीतच त्यांचं सगळं आयुष्यच बदलून गेलं. त्यांच्या आयुष्यातला दुसरा वाद म्हणजे शर्मिला टागोर यांच्यासोबत त्यांचं झालेलं भांडण. 1968 मध्ये झालेला हमसाया या चित्रपटाच्या सेटवर माला यांनी शर्मिला टागोर यांना सगळ्यासमोर कानाखाली मारली होती. असं सांगितलं जातं की सेटवर सगळं काम व्यवस्थित चालू होतं, पण या दोन्ही अभिनेत्री एकमेकांना प्रतिस्पर्धी समजत होत्या. त्यातून दोघींच्या इगोमुळे हा वाद वाढल्याचं बोललं जातं. Mala Sinha ज्यांच्या मुलीचे नाव प्रतिभा सिन्हा आहे, तिथं दिग्दर्शक नदीम सेफी सोबत प्रेम जडलं. आता नदीम मुस्लिम असल्यानं आणि आधीच विवाहित असल्यानं Mala Sinha यांना हे नातं अमान्य होतं. त्यामुळे त्यांच्या नात्याला त्यांनी विरोध केला असं बोललं जातं. एकंदरीत काही असलं तरी या अभिनेत्रीचं आयुष्य अनेक चढउतारांनी भरलेलं होतं. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली? या अभिनेत्री संदर्भात तुमच्याकडे दुसरी कोणती माहिती असेल तर तीही कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.